नमस्कार, मी सुरेश मुरलीधर कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. आपण महाकवी कालिदासावर बोलत असताना, चर्चा करत असताना मध्येच कॉल आल्यामुळे तो विषय थोडासा खंडित झाला. तोच विषय आता मी पुढे थोडक्या पद्धतीने मांडत आहे. तर महाकवी कालिदासाचं वर्णन, त्याने रचलेलं हे मेघदूत काव्य याच्याबद्दल आपण वर्णन करत होतो आणि हे वर्णन करत असताना त्याची पाळंमुळं खोलवर ह्या भूमीत, ह्या भारत देशात कशी रुजलेली आहेत आणि आपल्या भारत देश म्हणजे ही सनातन संस्कृती, आपला धर्म, आपला प्रदेश हा कसा मातीशी एकरूप झालेला, मातीमध्ये प्रगाढ रुजलेला आणि त्याचे जे बंधबंधनं आणि एकूण चक्र आहे त्याच्याशी संबंधित कसं आहे याबद्दल आपण बोलत होतो आणि त्याची पुष्टीच ह्या महाकाव्यातून झालेली आपल्याला दिसून येते. हे महाकाव्य म्हणजे आपला अत्यंत असा मौलिक वारसा आहे. तो वारसा आपण जपून ठेवायला हवा, त्याची पारायणं करायला हवीत, नव्या येणाऱ्या पिढीपर्यंत ही सगळी वर्णनं पोहोचायला हवीत. महाकवी कालिदास हा यांचा दिन म्हणून केवळ आषाढातला पहिला दिन साजरा करून चालणार नाही, तर 365 दिवस संस्कृत भाषेचा अभ्यास आपण केला पाहिजे, ती भाषा शिकली पाहिजे, त्या भाषेतून ज्ञान घेतलं पाहिजे. कारण संस्कृत शिकलं तर अनेक नवीन नवीन पूर्वी झालेल्या कामांचा उलगडा आपल्याला या संस्कृत काव्यांमधून, संस्कृत लिखाणांमधून आणि जे आपले धर्मग्रंथ आहेत, जे आपले विविध पूर्वी पूर्वजांनी करून ठेवलेलं काम आहे ते काम समजून यायला आपल्याला मदत होईल. तसेच संस्कृतमधून भाषांचा झालेला उदय, भाषांचा झालेला विकास आणि त्याच्यामधून भाषांनी काय काय घेतलं आहे हे समजून घेण्याचा आपल्याला प्रयत्न करता येईल. आपल्याला माहिती आहे की मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळावा म्हणून आपला प्रस्ताव अनेक वर्ष केंद्र शासनाकडून पडून आहे. तो कुठल्या निकषात बसतोय, निकष कसे बदललेत ह्यामध्ये थोडंसं मागे पुढे होत आहे. तो आज ना उद्या अभिजात भाषेचा दर्जा आपल्याला मिळेलच, कारण त्याच्यासाठी असणारे अत्यंत चांगले पुरावे आपण गोळा करून शासनाच्या दरबारी सादर केलेले आहेत. दक्षिण भारतीय भाषा असतील त्या सर्व भाषांना यापूर्वीच अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आणि मराठी भाषेला दर्जा तो अद्याप मिळायचा आहे. तथापि संस्कृत भाषा मधूनच जन्म घेऊन मराठी भाषा उदयाला आलेली आहे. ती देवनागरी या पद्धतीने लिहिली जाते, जशी हिंदी लिहिली जाते. आणि संस्कृत भाषेमध्ये असणारे असे अनेक महाकाव्य म्हणजे केवळ ते महाकवी कालिदासाचेच असतील असं नाही, तर इतर अनेक महान लोकांनी संस्कृतमधून वर्णनं करून ठेवलेले आहेत. ती ज्योतिषशास्त्राशी संबंधित असतील, खगोलशास्त्राशी संबंधित असतील, पाकक्रियेशी संबंधित असतील, कृषीशास्त्राशी संबंधित असतील, शरीरशास्त्राशी संबंधित असतील, ज्या शरीरक्रिया कराव्या लागतात म्हणजे ऑपरेशन वगैरे जे आपण म्हणतो त्या आयुर्वेदाशी संबंधित असतील, त्या सामाजिक जीवनाशी संबंधित असतील, त्या खेळ क्रीडा यांच्याशी संबंधित असतील, त्या विनोदी साहित्याशी संबंधित असतील, त्या रस अर्थ याच्याशी संबंधित असतील, त्या संस्कृतमधून आहेत. त्या समजून घेण्यासाठी तरी आपण संस्कृत भाषेचा अभ्यास करायला हवा, संस्कृत भाषा समजून घ्यायला हवी. संस्कृतबद्दल असणारं आपलं प्रेम वाढीस लागो अशी या मी महाकवी कालिदास यांच्या आषाढस्य प्रथम दिवसे म्हणजे आषाढातल्या प्रथम दिवसाच्या अनुषंगाने तुम्हा सर्वांना विनंती करतो आणि तुम्हीसुद्धा हे काव्य वाचायचा, ते समजून घेण्याचा प्रयत्न करावा अशी मी तुम्हाला विनंती करतो. आषाढस्य प्रथम दिवसे गेले कित्येक वर्ष आधी हे महाकाव्य लिहून अजरामर झालेल्या कवींना, महाकवी कालिदासांना प्रणाम करतो, त्यांच्या चरणी नतमस्तक होतो. आणि आजचा हा आषाढातल्या पहिल्या दिवसाचा जो हा आपला व्हिडिओ उत्सव आहे तो आपण पूर्ण करूया आणि संस्कृत भाषा शिकण्यासाठी आपण प्रयत्न करायला लागूया. नवीन नवीन गुगलवर काही उपलब्ध आहे का, जुनं काही उपलब्ध आहे का ते पाहूया, शोधूया, वाचूया आणि संस्कृत भाषा शिकायचा प्रयत्न करूया. मगाशी अचानक कॉल आल्यामुळे आपला व्हिडिओ हा खंडित झाला, म्हणून हा पुन्हा लगेच 4 ते 5 मिनिटाचा व्हिडिओ आपल्या वाचकांसाठी, दर्शकांसाठी, प्रेक्षकांसाठी करत आहे. आणि त्याच्यातून या दिवसाचं महत्त्व जाणून मी तळमळीने हा व्हिडिओ केला, त्याचं महत्त्व तुमच्या लक्षात यायला काही हरकत नाही. तेव्हा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कॉमेंट बॉक्समध्ये लिहून जरूर कळवा आणि आपल्या व्हिडिओ मित्राला रजा द्या. या मार्गावर अनेक समविचारी लोकांना एकत्र करण्याचा, त्यांना जोडून घेण्याचा प्रयत्न करा. हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्याकडे असे काही चांगले चांगले ऑफबीटवर घेता येतील असे विषय असतील तर ते जरूर मला कळवा, आपण त्यांच्यावर जरूर व्हिडिओ बनवू किंवा तुम्ही व्हिडिओ बनवून तुमच्या चॅनलवर अपलोड करा, मी नक्कीच तो पाहील, शेअर करेल, सबस्क्राईब करेल असं मला या निमित्ताने तुम्हा सर्वांना सांगायचं आहे. तुमची रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय श्रीराम.